जालन्यात 58,10,700 रुपयांचा गुटखा तालुका पोलिसांनी केला नष्ट. न्यायालयाच्या आदेशानुसार अन्न सुरक्षा अधिकारी आणि पंचासमक्ष नष्ट करण्यात आला गुटखा. जालन्यात 58,10,700 रुपयांचा गुटखा नष्ट करण्यात आलाय. मागच्या काही दिवसात शहरासह जिल्ह्यात अवैध गुटखा विक्रीवर तालुका पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत लाखो रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला होता. न्यायालयाच्या आदेशानुसार अन्न सुरक्षा अधिकारी आणि पंचासमक्ष विविध कारवायांमध्ये तालुका जालना पोलिसांनी जप्त केलेला 58,10,000 रुपये किमतीचा गुटखा आज दिनांक 24 रोजी मंगळवारी 5 वाजेच्या सुमारास पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर नष्ट करण्यात आलाय. तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश हुनवणे यांच्या उपस्थितीत गुटखा नष्ट करण्यात आलाय.